गोविंद श्रीमंत आजबे, राणा चिंचाळा, तालुका वडवणी, जिल्हा बीड. पंजाब बचाटे साहेबांनी आम्हाला वेळात वेळ काढून इथं पॉईंट दिलेला आहे.
सध्याची परिस्थिती या क्षेत्रातली काय आहे तुमची पाण्याची?
पाणी इथं अं, दीड इंच पाणी चालतंय सध्या, दीड इंच कंटिन्यू बोर चालतंय.
नाही.
पण आणखी दोन तीन महिन्यांनी काय चालत नाही. पण हे बचाटे साहेब म्हणलेत की हे उन्हाळ्यात बी चालायला पाहिजे हे बोर. तीन इंच पॉईंट दिलाय.
परिस्थिती अशी आहे मित्रांनो, या आता जरी आठ दहा दिवसात पॉईंट झाला तर तीन इंचाच्या पुढंच हा बोर पॉईंट चालेल. आणि जर तर हवा पास नाही झाली तर तुम्हाला पाणी पण वरती साडेतीन इंच तीन इंच या पॉईंटचं पाहायला मिळेल. जर तर दुर्दैवाने हवा पास झाली तरीसुद्धा दोन्हीपैकी कोणताही एक बोर हा हाऊसफुल चालेल.
हम्म, ठीक आहे साहेब.
आणि हवा पास नाही झाली, एकशे साठ एकशे सत्तर फूट जरी आपला पॉईंट झाला तरी याच पॉईंटमध्ये हाऊसफुल बोर चालेल. तोच जो चालतो तेवढा तोच कायम राहील.
ठीक आहे, ठीक आहे साहेब, धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, हा बोर पॉईंट माजलगावमधील आहे आणि हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये पर्क्युलेशन खूप कमी आहे. नदी एक दीड किलोमीटरवर असूनसुद्धा या भागामध्ये पर्क्युलेशन नाही आणि बरेच पॉईंट फेल आहेत. क्वचित पॉईंटला पाणी आहे. या शेतकऱ्याला हिवाळ भरणीचं फक्त पाणी आहे, उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं. आणि ह्याच्या लाईन लागलेल्या आहेत, जवळपास पहिली लाईन दीडशे फुटाला, दुसरी लाईन दोनशे नव्वद फुटाला, अशा प्रकारे दोन लाईनचं पाणी लागलेलं आहे. आणि शेतकऱ्याचं मत आहे की साधारणतः दहा फूट अंतरसुद्धा वरच्या दीडशे फुटावरच्या झऱ्याचा अंदाज आवाज येतो. त्यामुळे हा बोरवेल चांगला चालेल आणि डीपमधलं पाणी असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये सुद्धा चालेल अशी असा अशी आशा आहे. मित्रांनो, कधीकधी चांगल्या पर्क्युलेशनच्या पाण्याच्या भागामध्ये सुद्धा पॉईंट फेल होतो. काही नशिबाचे भाग असतात असंच त्याला म्हणावं लागेल. व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा. धन्यवाद.